हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे परतलेला तो. अन्वेष आणि सायलीचं प्रेम संपूर्ण कॉलेजमध्ये प्रसिद्ध होतं. दोघे एकमेकांवर जीवापाड प्रेम करत होते. अन्वेष थोडा खोडकर, पण खूप प्रामाणिक आणि मेहनती मुलगा होता. सायली शांत, संवेदनशील आणि स्वप्नाळू स्वभावाची. दोघांनीही पदवी संपल्यावर लग्न करण्याचं ठरवलं होतं. एके दिवशी अन्वेष मुंबईहून पुण्याकडे कारने येत असताना भयंकर अपघात झाला. ब्रेक फेल झाले, कारने तीन वेळा पलटी घेतली आणि एका दरीत कोसळली. अपघात एवढा भयंकर होता की कोणालाही वाचण्याची शक्यता वाटत नव्हती. सायली घटनास्थळी पोहोचली. कार पूर्णपणे जळून खाक झाली होती. पोलिसांनी सांगितलं की बॉडी ओळखण्याजोगी उरलेली नाही. हा मुलगा नाही वाचला. सायली कोसळली, तिचं जग अंधारात गेलं. अन्वेषच्या कुटुंबानं त्याच्या अस्थी विसर्जित केल्या आणि सगळ्यांनी गृहीत धरलं की अन्वेष कायमचा गेला. पाच वर्षं लोटली. सायलीनं खूप प्रयत्न केला अन्वेषला विसरण्याचा, पण जमत नव्हतं. तिच्या आई-वडिलांच्या आग्रहाखातर शेवटी तिनं अर्णव नावाच्या एका बिझनेसमॅनशी लग्नाला होकार दिला. लग्नाच्या तयारीसाठी सगळं घर सजलं होतं. नातेवाईक, हशा, संगीत, आनंद. पण सायलीच्या मनात मात्र एक रिकामपण होतं. लग्नाचा दिवस उजाडला. सायली वधूवेषात आरशासमोर उभी होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते. "अन्वेष, तू असतास तर किती वेगळं झालं असतं," ती पुटपुटली. तेवढ्यात हॉलमध्ये एक गोंधळ उडाला. लोकं किंचाळत होती. सायली बाहेर आली आणि समोरचं दृश्य पाहून तिचे श्वास थांबले. तो तिथं उभा होता. हो, अन्वेषच होता तो. पण हा तोच अन्वेष नव्हता. त्याचा चेहरा जखमांनी भरलेला, डोळ्यात एक वेगळीच थंड थंडपणा. चालणं, बसणं बदललेलं. त्याचं हसू गायब झालं होतं. तो सायलीसमोर शांतपणे उभा होता. "सायली," त्यानं हळू आवाजात उच्चारलं. सगळे अवाक झाले होते. अन्वेष जिवंत आहे हे समजल्यावर सायली धावत त्याच्याकडे गेली, पण त्यानं तिला थांबवलं. "सायली, माझ्यापासून दूर राहा.
सायली गोंधळली, रडली, पण अन्वेष काही स्पष्ट बोलत नव्हता. तो परत आला, पण बदललेला. त्याच्या शरीरावर भयानक ओरखडे, डाव्या हातावर काही विचित्र टॅटू आणि डोळ्यांत एक असा भाव, जणू त्यानं काही काळोख अनुभवलेला आहे. सायलीनं शेवटी विचारलं, "अन्वेष, हे काय चाललंय? तू कुठं होतास पाच वर्षं? तू अचानक का नाहीसा झाला होतास?" अन्वेषनं डोळे मिटले आणि शांत स्वरात म्हणाला, "सायली, मी त्या अपघातात मरायला हवं होतं. पण कोणीतरी मला वाचवलं. माझं आयुष्य वाचवलं, पण त्याच्या बदल्यात माझ्याकडून माझं आयुष्यच घेतलं." सायली काही समजायच्या आतच त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. अन्वेष सांगू लागला, अपघातानंतर त्याला वाचवणारा होता अघोरनाथ. एक भयंकर व्यक्ती, जो एका टोळीचा भाग होता. त्यांनी अन्वेषला नवीन ओळख दिली, पण अटीवर. तुला आमच्यासाठी काम करावं लागेल आणि परत आपल्या आयुष्यात कधीच जाऊ शकणार नाहीस. अन्वेष त्या टोळीच्या तावडीत अडकला. त्याला गुन्हेगारी, पैशांची तस्करी आणि काही काळोखातल्या कामांसाठी वापरलं गेलं. पाच वर्षं तो जिवंत असताना मृतासारखा जगत होता. पण एके दिवशी त्याला कळलं, ही टोळी सायलीच्या होणाऱ्या नवऱ्याला, अर्णवला मारण्याचा प्लॅन करत आहे. कारण अर्णवची कंपनी त्यांच्या काळ्या व्यवसायात अडथळा आणत होती. त्यामुळेच अन्वेष परत आला होता. सायलीला नाही, तर अर्णवला वाचवण्यासाठी. सायली हादरली. तिला विश्वास बसत नव्हता की अन्वेष अशा अंधाऱ्या जगात अडकला होता. पण अजून एक धक्का बाकी होता. सायलीच्या हातात एक लिफाफा आला, ज्यात एक फोटो होता. फोटोमध्ये अर्णव आणि अघोरनाथ एकत्र होते. सायलीला तेव्हा समजलं, तिचा होणारा नवरा अर्णव हा टोळीचा भाग आहे. सायली घाबरली, रडली, पण अन्वेष शांत होता. "सायली, आज रात्री जर आपण अर्णवला थांबवलं नाही तर सगळं संपेल." लग्नाची रात्र आली. अर्णव आणि टोळीचं कटकारस्थान पूर्ण होणार होतं. अन्वेष आणि सायलीने मिळून पुरावे जमवले. पोलिसांना माहिती दिली. पण वेळ कमी होता.
मध्यरात्री अर्णवच्या खाजगी फार्महाऊसवर टोळी जमली. सायलीनं धाडस करून तिथं प्रवेश केला आणि अन्वेष सावलीसारखा तिच्या मागे होता. गोळ्यांचा वर्षाव, किंचाळणं, अंधार. अघोरनाथ समोर आला आणि अन्वेषसमोर त्यानं बंदूक रोखली. "तुला वाचवलं आम्ही आणि आज तू आमच्याविरुद्ध?" तो गुरगुरला. अन्वेषनं शांतपणे बंदूक उचलली, पण गोळी चालवण्याआधी अर्णवनेच अघोरनाथला गोळी घालून ठार केलं. अर्णवला जाणवलं होतं की तो चुकीच्या मार्गावर गेला आहे. त्याने स्वतःला पोलिसांच्या ताब्यात दिलं. सगळं संपलं होतं. टोळी नष्ट झाली, अर्णव तुरुंगात गेला, सायली पुन्हा एकटी झाली. पण अन्वेष? तो खूप बदललेला होता. त्याचं आयुष्य अजूनही जखमांनी भरलेलं होतं. सायलीनं त्याला मिठीत घेतलं. "माझ्यासाठी पुन्हा जगायला शिक, अन्वेष." अन्वेषनं तिच्याकडे पाहून हसत म्हटलं, "सायली, यावेळी माझं आयुष्य माझंच आहे आणि ते फक्त तुझ्यासाठी आहे." दोघे पुन्हा एकत्र आले. पण यावेळी प्रेमात एक नवीन जबाबदारी आणि एक नवीन ताकद होती. या कथेतून सांगायचा संदेश एवढाच की कधी कधी नशीब आपल्याला मोडून टाकतं, पण पुन्हा एकत्र येण्याची संधीही देतं. अन्वेष परत आला, पण बदललेला. आणि त्या बदलामुळंच सायलीचं आयुष्य वाचलं. त्यांचं प्रेम नवं, मजबूत आणि अमर झालं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.